सोन्याची नथ, सोन्याची नथ आहे, विसरू नका. अरे अरे, सोन्याची नथ अजून एक आले. चांदीची पैंजण, चांदीची पैंजण. होऊन जाऊ दे कल्ला. कंटिन्यू नाचणार त्यालाच प्राइज मिळणार. जो कंटिन्यू नाचणार त्यालाच प्राइज आहे. होने दो कल्ला. नाचा नाचा, जोरदार नाचा, जोरदार नाचा, जोरदार. सोन्याची नथ आहे, विसरू नका. सोन्याची नथ, चांदीचं पैंजण विसरू नका.
वा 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 वा, एकदा यांच्यासाठी खरंच जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एकदा दामिनी ताईसाठी जोरदार टाळ्या. एवढं छान तिने सगळ्यांचं मनोरंजन केलंय, इतकं छान सगळं बोलणं केलंय, त्यासाठी मंडळातर्फे त्यांचे आभार आणि हा छोटासा सत्कार. टाळ्या जोरदार. थांबा, बक्षिसं केली नाहीयेत, बक्षिसं बाकी आहेत. नाचत नाचत स्टेजवर. क्या बात है. वा वा, एकाच घरात दोन दोन बक्षीस. कमाल कमाल. नाचा जोरदार, एक नंबर. लवकरात लवकर. Very nice. जरा गाणं होऊ द्या. वा वा, ताईंसाठी जोरदार टाळ्या. एकदम खतरनाक राडा डान्स केलाय, टाळ्या. खूप छान वाटलं पुन्हा एकदा याच आपल्या सोसायटीमध्ये आल्यासारखं मला वाटतं. मागच्या वर्षी पण मी म्हणालो की मी जेव्हा पण येतो मला खूप छान वाटतं इकडे, आणि यावर्षी तर अजून छान वाटलंय. त्यामुळे सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या, स्वतःच वाजवा जोरदार टाळ्या. सोन्याची नथ विसरू नका, अजून गिफ्ट बाकी आहे. टाळ्या, जोरदार टाळ्या.
सुरू झाल्यापासून आतापर्यंत ज्यांनी आपल्या सर्वांचं मनोरंजन केलं, आपण असं म्हणतो की एका स्त्रीला एक स्त्री समजून घेऊ शकते, पण एका ह्या दादाने खूप छान आपलं मनोरंजन केलेलं आहे. या दादासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवायच्या आहेत. असंच दादाने पुढेही सर्वांना हसवत राहो आणि mahila din असाच गाजवत राहोत अशी मी ईश्वराच्या प्रार्थना करते.
दोन हजार पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, पस्तीस. मी बुकच आहे इकडे. चला म्हणजे, प्रश्न सुटला.
दादाचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. दोन्ही गीताताईंना विनंती करेल, प्रवीण दादांचा सत्कार आणि सन्मान आपण या ठिकाणी करायचा आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत प्रवीण दादासाठी.
ताईला मी दोन दोन शब्द बोलायची विनंती करतो, कारण श- अं, म्हणजे जेव्हा स्टार्ट झालं तेव्हा तर ताई काय बोलल्या नाहीत. ॲटलिस्ट शोची सांगता तरी ताईने करावी अशी सगळ्यांना वाटतं की नाही? येस. ए पण इथे शो संपत नाहीये, विसरू नका. महादेवांचा भंडारा. हा, जेवढ्याची सोय झालेली आहे, टेन्शन घेऊ नका.
महिला दिन खरं तर आठ मार्चला असतो, पण महाशिवरात्र आल्यामुळे आम्ही आज रविवारी दहा तारखेला महिला दिन, जागतिक महिला दिन साजरा करायचं ठरवलं होतं आणि आज तो पूर्णत्वास आलेला आहे. खरोखरच या भाऊंच्या चांगली करमणूक झाली, तसेच आमच्या ताईंनी पण चांगलं खेळ सगळे स- व्यवस्थित चांगले झाले आणि सगळ्यांनी डान्स केला आणि खूप खूप मजा केली सगळ्या महिलांनी आणि सर्व महिला वेळेवर जमल्या त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानते आणि कार्यक्रम इथेच संपला हे जाहीर करते. धन्यवाद.
त्या त्याच्या आधी त्याच्या आधी अं, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या सगळ्या जे अधिकारी आहेत, जे पुरुष, जे मंडळी आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा प्लीज. आणि गीताताईंबद्दल, गीताताई इकडे या, दुसऱ्यावाल्या गीताताई इकडे या. हा, दोन्ही गीताताईच आहे. तर ह्या गीताताईंबद्दल पण जेवढं बोलणं तेवढं कमीच आहे, कारण दोन आठवड्यापासून मला ते कॉल करतायत, नाही प्रवीण आपला गेम, आपले जे पण हे कार्यक्रम छानच झाला पाहिजे, मला माहिती नाही, सतत आपला कॉल करणार, रा-, रात्री अपरात्री फोन नाही करायचा, पण मला डोक्यात चालूच राहायचं की गेम्स कुठले तरी चांगले पाहिजे, कुठले तरी छान पाहिजे, अ, कसं करायचं, छान करायचं, हे त्यांचं सतत चालू होतं. आणि खऱ्या अर्थी हा एवढा प्रोग्राम एवढा छान झाला आहे ह्यांच्या आशीर्वादामुळेच झाला आहे असं मी म्हणतो. तर ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मगाशी जसं म्हटलं मी की खूप साऱ्या वस्तू ताईला मिळाल्यात ना, त्या खऱ्या अर्थाने या सगळ्या शो कडून त्यांना मिळालेली एक छानशी ओटी आहे. ती ओटी भरली गेली ना आपल्या आपण सर्वांकडून न सांगता जे पैसे आले, म्हणजे ओटीमध्ये काय आपण एक्सपेक्ट करत नाही की नुसत्या, अ, गहू आणि तांदूळ तेच असले पाहिजे. पैसे आले, दागिने आले, लिपस्टिक, म्हणजे एका बाईला जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आल्या. फक्त एक त्याच्यात खटपट होती, ते क्रेडिट कार्ड, ते जरा पुरुषांचं होतं, पण ठीक आहे, पुरुषांकडून तेवढी भेट म्हणजे मोठीच झाली. तर तुमचे पण मनापासून आभार की मला इथे बोलवल्याबद्दल. आणि कुठे गेली ती ताई, ताई तुझं पण खूप सारं आभार की मला तू बोलवलंस, प्रॉप्स वेळेत सगळे जमवलेस. आणि एक मोठ जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या दोन डीजे वाल्या दादांसाठी, त्यांच्यासाठी प्लीज टाळ्या वाजवा प्लीज, कारण मी जेव्हा पण बोलतोय आपले टाळ्या गाणं वाजवा, ते बिचारे वाजवत आहेत, तर ते व्यवस्थित अटेंटिव्ह होते, मध्ये एकही डुलकी काढली नाही त्यांनी, तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्लीज. या, तुमचा पण सत्कार सर, या.
आणि आपल्या काउंटरवर ज्या तीन बायका छान पद्धतीने म-, व्यवस्थित, चार बायका, चौथी बाई गायब झाली वाटतं, झोपली का नाही? अच्छा, येत आहेत. तर त्या, त्या चौघींसाठी पण जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मस्तपैकी. दादा वाकावं लागेल आता, स्त्री आहे म्हटल्यानंतर आपल्याला वाकणं भागच आहे. कमाल, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या थांबल्या नाहीत पाहिजे. आणि हे जे आज जे, जे, जे काही झालं, जेवढं काही झालं ते एका छानशा मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालंय आणि त्याचं चित्रीकरण हा आपला दादा जो समोर उभा आहे, हात वर कर, हा काय नाव, यूट्यूबवाले दादा. तर यूट्यूबवाले दादा छानपैकी सगळं रेकॉर्ड केलंय. हा लवकर मिठी मिठी मारू शकता एकमेकींना. एक नंबर, टाळ्या प्लीज. ताई तुम्हाला विनंती करतो की असाच आशीर्वाद आमच्यावर राहू द्या, आमच्या सर्व सोसायटीवर राहू द्या. पुढे जे काही प्रॉब्लेम्स येतील ते सगळे तुम्ही छानपैकी हँडल कराल ह्याची आम्हाला मनोमन खात्री आहे. पुन्हा एकदा मी विनंती करतो की सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. कोण यूट्यूबवाले दादा या स्टेजवर धावत पाहू. पहिला यूट्यूबवाले दादांचं एक झालं पाहिजे.
हे ह्याच्यानी फोटो काढा ना पहिले.
म्हणतात की आता एवढा छान प्रोग्राम ह्यांनी सेलिब्रेट केलाय. पुरुष मंडळी पटापट या स्टेजवर. पुरुष मंडळी, पुरुष मला भीती वाटते शर्ट पॅन्ट मध्ये कुठल्या जोरदार टाळ्या जेवढ्या आहेत बायका त्यांनी तरी वाजवा. ए थांबा, मी पण पुरुष आहे, मी येतो जरा.
इथे बघा.